रांगोळीच्या रंगात सुखाचा दरवळ आहे. उंबरठ्यावर पूजन म्हणजे घराचं मंगलरूप आहे. अन्नात असते मायेची पुरणपोळीची गोडी. आजचा दिवस देवांच्या चरणी भक्तीची ओव आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा माझा व्लॉग खूप स्पेशल आहे. सकाळची सुरुवात रांगोळीच्या आणि उंबरठ्यावर मंगलपूजनाने केली आहे. तर बघा, घरात सकारात्मकतेचा आणि आनंदाचा द दरवळ जाणवत आहे मैत्रिणींनो. आणि मग किती छान वातावरण झालं आहे बघा. मग म्हटलं चला आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करावा. तर हे बघा, माझी डाळ वगैरे शिजून झाली होती मैत्रिणींनो. सकाळी मी मुलांची टिफिन वगैरे केले की त्यानंतर कुकरमध्ये डाळ वगैरे लावून घेतली होती. मग ते मी शिजवून घेतली आणि त्याला बारीक करून घेतली मैत्रिणींनो चाळणीतून. आणि मग त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकली. तर हे बघा, तूप टाकलं एक चमचा. तर ते किती छान असं मऊ झालं होतं मैत्रिणींनो, किती छान ते शिजत होतं, तुम्ही पाहू शकता. तर म्हटलं आज पौर्णिमा होती मैत्रिणींनो, दत्त जयंती होती, त्यात पुन्हा अन्नपूर्णा देवीची पण जयंती होती. आणि मग आज स्वामींचा गुरुवार विशेष म्हणजे, म्हणून म्हटलं चला आज नैवेद्याला आपण पुरणपोळी बनवूयात. मग त्यासाठी मग मी सकाळीच डाळ वगैरे घातली होती मैत्रिणींनो. टिफिन करत करतच अर्धी तयारी केली होती आज स्वयंपाकाची. तर तुम्ही बघा, मग माझा चहा राहिला होता प्यायचा, तर म्हटलं चला आज मैत्रिणींसोबत आपण चहा घेऊयात. तर मग हे बघा, मग मी एक साईडला चहा टाकलेला करायला, खाली कांद्याचे भजे करणार होते मी, त्याचं हे तयार करून ठेवलं होतं मैत्रिणींनो, पीठ कांदा वगैरे चिरून त्याच्यामध्ये घालून. तर तुम्ही बघा, तर तुम्ही कसं मैत्रिणींनो आज दत्त जयंती साजरी केली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक सबस्क्राईब जरूर करा, फॉलो करा मैत्रिणींनो. आणि माझे ब्लॉग तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. आणि असेच माझे तुम्ही पुढचे पण ब्लॉग बघत राहावे हे मी तुम्हाला सांगत आहे मैत्रिणींनो. तर हे बघा, मग मी आता पुरणामध्ये टाकण्यासाठी विलायची आणि जायफळ बारीक करून घेत होते मैत्रिणींनो. हे बघा, आणि त्याचे राहिलेले साल पण मग मी लगेच चहामध्ये टाकून घेतले. तर हे बघा, पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे एक देवभक्तीचाच प्रकार आहे बघा. त्यामध्ये एक आपलं म्हणजे जणू की प्रेम प्रेम आणि प्रेम, कारण म्हणजे देवासाठी असलेलं नेहमीच हे प्रेम दाखवण्यात आलेलं आहे. तर आपण देवासाठी केलेलं अन्न म्हणजे हे नेहमीच मनापासून करावे. त्या त्यात आपण मंत्रोपचार करत अन्न जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा स्वामी म्हणतात की तो महाप्रसाद होतो. हळूहळू माझी तयारी अशा प्रकारे चालली होती बघा मैत्रिणींनो स्वयंपाकाची. लगबग लगबग इकडे चहा उकळला होता. <laughs> आज म्हणजे खूपच दिवस धावपळीचा होता मैत्रिणींनो. तुमचा पण असाच धावपळीचा दिवस गुरुवार म्हणजे असतो का बघा. माझा तर खूपच धावपळीचा असतो बघा. त्यात परत आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पण होता, उपवास होता. मग मी इकडे भजी तळण्यासाठी कढई ठेवून घेतली होती मैत्रिणींनो आणि म्हटलं आता त्याच्यामध्ये तेल टाकूयात आपण, अगोदर चहा घेऊयात म्हणलं. तर हे बघा मग मी तेल ओतलं त्यामध्ये. ते राईस ब्रँडचं तेल आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण यूज करा. त्याच्याने आपल्याला म्हणजे फॅट तेवढं असत नाही आहे त्यामध्ये. तर हे बघा माझं तेल पण छान असं तापलं होतं. मग म्हटलं चला आता कुरड्या वगैरे आपण अगोदर तळून घेऊया. आणि माझी अशी लगबग लगबग सुरू होती बघा मैत्रिणींनो. सकाळी सकाळी मला काम आवरायचं होतं, म्हणजे बारा वाजता परत दत्त जन्माला पण जायचं होतं. म्हणून मग म्हटलं चला पटपट आपण अगोदर अर्धी स्वयंपाकाची तयारी करून घेऊयात. अर्धा माझा सकाळीच झाला होता, थोडा राहिला होता, म्हटलं तो पूर्ण करून घेऊया. आणखीन देवाची पूजा राहिली होती, परत आपली आज मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पण पूजा राहिली होती मैत्रिणींनो, ती पण मला करून घ्यायची होती. तर हे बघा माझी अशी तयारी होतच आली होती मैत्रिणींनो स्वयंपाकाची. तर सगळ्या घरात आहे ना मैत्रिणींनो असा म्हणजे पुरणाचा एक सुवासिकच पसरला होता बघा. तुपाचा, जायफळ वेलचीचा आणि पुरणाचा सुगंध पूर्ण किचनभर पसरला गेला होता. आपण जेवढे मेहनतीने आपण करतो ना तेवढंच समाधान आपल्याला नैवेद्यामध्ये म्हणजे भेटतं बघा मैत्रिणींनो. जसं की आपण देवाला वगैरे स्वयंपाक वगैरे करताना एक मन स्वच्छ मनाने, सुंदर मनाने जसं आपण करतो तर त्याच मनाने आपण देवाला पण नैवेद्य दाखवला पाहिजे बघा मैत्रिणींनो, असं तरी मला वाटतं. तर तुम्ही पण तुमच्या सणासुदीच्या टायमाला तुम्ही पण असं स्वयंपाक वगैरे करतात का मैत्रिणींनो? देवाला देवाला नैवेद्य वगैरे अर्पण करतात का? मला नक्की सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल मैत्रिणींनो. तर हे बघा माझी पूजा वगैरे राहिली होती, मग मी देवांची पूजा वगैरे करून घेतली मैत्रिणींनो. आणि म्हटलं चला आज गुरुवारची पूजा पण आहे, ती पण लगेच आपण मांडून घेऊया. असं दिवसभर जर पूजा घरामध्ये असली की आपल्याला एक म्हणजे वेगळंच समाधान वाटतं बघा. म्हणून म्हटलं म्हणजे की संध्याकाळीच करतात ही पूजा, पण मी काय करत असते मैत्रिणींनो, सकाळी अशी कलश वगैरे मांडून घेत असते. कारण की दिवसभर घरामध्ये असं बघितलं की एक मनाला वेगळीच वेगळंच समाधान भेटतं बघा. आणि मग आपण समाधान असलो की म्हणजे म्हणतात ना घरामधील जर का एक बाई समाधान असेल तर, तिचं मन जर समाधान असेल तर घरामधली लक्ष्मीसुद्धा समाधान असते असं म्हटलं जातं बघा मैत्रिणींनो. तर तुम्ही पण ह्या गोष्टीला मान्य करतात का? मी तर मान्य करते बघा. आपण म्हणजे आपलं जर मन समाधान असेल आणि आपण जर स्वच्छ मनाने असेल तर म्हणतात ना, देव आपल्याला कधीच कमी पडू देत नाही मैत्रिणींनो, आणि लक्ष्मीही टिकून राहते. त्यामुळे घरातल्या बाईंना नेहमी समाधान असलं पाहिजे असं तरी मला वाटतं बघा. मग मी नारळाला नागडोळे वगैरे लावून घेतले मैत्रिणींनो. माझ्याकडे मुखवटा नाही आहे, पण मग मी अशा साध्या आणि सिंपल पद्धतीने पूजा करत असते बघा. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, आणि मग मी गंध वगैरे लावून घेत होते मैत्रिणींनो नारळाला. गंधामध्ये गुलाबजल वगैरे टाकून घेतलं, थोडंसं अत्तर टाकलं. म्हणतात ना लक्ष्मीला अत्तर हे खूप प्रिय आहे. तर हे बघा, आणि मग मी सकाळी म्हणजे की उंबरठ्यासाठी जे आपण हळदीचं लेपन करतो, मी त्यामध्ये देखील अत्तर टाकून घेत असते मैत्रिणींनो. थोडंसं गुलाबजल टाकत असते आणि मग हे करत असते. तर हे बघा, माझ्याकडे हे पीस होतं मैत्रिणींनो साडीतलं निघालेलं काठापदराच्या, मी त्याचीच साडी आज घातली होती नारळाला. तर किती छान दिसत होतं बघा. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली मैत्रिणींनो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आता माझा राहिलेला थोडा होता स्वयंपाक, म्हटलं तो करून घेऊया. मग माझ्या थोड्या पोळ्या राहिल्या होत्या, नैवेद्य वगैरे राहिला होता, म्हटलं चला तो पटपट आपण करून घेऊया मैत्रिणींनो. आणि मग मी अशा प्रकारे निवद म्हणजे भरत होते. आज पौर्णिमा असल्यामुळे आमच्याकडे परडीमध्ये वगैरे पण निवद घालतात मैत्रिणी, पाच परड्यांमध्ये वगैरे. मग मी अशा प्रकारे निवद लाटून घेत होते बघा. आणि त्याचप्रमाणे आज स्वामींना पण नैवेद्य वगैरे दाखवायचा होता मला, त्यांचा जप वगैरे राहिला होता. म्हटलं आता सकाळी तर काही म्हणजे शक्य नाही, तर आपण आता संध्याकाळी राहिलेली स्वामींची आपण सेवा करूयात. आणि मग सकाळी मग मी बाकीचं सगळं आटपून घेत होते मैत्रिणींनो अशा प्रकारे पटपट. तर किती जरी एखादी गृहिणी कामासाठी म्हणजे आवरत असेल तर बघा तिच्या हातातलं काम काही सुटतच नाही बघा. आणि सणासुदीचं जर म्हटलं तर मग तर बस बघायचंच काम नाही, तिची एक वेगळीच धावपळ असते बघा मैत्रिणींनो घरामध्ये. असते की नाही तुमची असते का? माझी तर खूप असते बघा. <laughs> तर हे बघा अशा प्रकारे माझं सुरू होतं. छोटे छोटे निवद मी अगोदर करून घेतले परडीमध्ये वगैरे घालण्यासाठी, एक तुळशीचा करून घेतला तुळशीला दाखवण्यासाठी. आणि मग म्हटलं देवाला वगैरे लक्ष्मीच्या पूजेसाठी आपण पोळ्या वगैरेच करूयात छोट्या छोट्या, परत महाराजांना पण. तर हे बघा मग मी अशा प्रकारे निवद वगैरे करत होते मैत्रिणींनो. त्याच्यात बाहेर पण कोणीतरी आवाज देत होतं, म्हटलं आता <laughs> मग मी इथूनच बोलले मैत्रिणींनो त्यांना. आणि मग ठीक आहे म्हणलं. मग म्हणलं माझा गॅस वगैरे सुरू आहे. तर एकटं जेव्हा घरामध्ये असताना मैत्रिणींनो तिला एक गृहिणीला म्हणजे सगळं जबाबदारीने पार पाडावं लागतं बघा. सगळं बघत बघतच म्हणजे ती पार पाडते. आणि हे बघा, मग मी नंतर पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि अशा प्रकारे म्हटलं आता आपण निवदं वगैरे भरून घेऊयात. जेव्हा स्वामींना नैवेद्य आपण सजवतो मैत्रिणींनो तेव्हा मनामध्ये फक्त फक्त आणि फक्त शांतता ठेवावी, दुसरा कोणताच विचारही करू नये मैत्रिणींनो. आणि श्री स्वामी समर्थ असं आपण नामस्मरण करावं मैत्रिणींनो, असं तरी मला वाटतं बघा. मग मी श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत अशा प्रकारे नैवेद्य वगैरे सगळे भरून घेत होते मैत्रिणींनो. तेव्हा मला आज जाणवलं की खरंच म्हणजे की स्वामी आहेत कुठेतरी मैत्रिणींनो, आणि ते म्हणजे ऐकत आहेत, प्रेमाने स्वीकार करत आहेत मैत्रिणींनो. आणि असंच मला म्हणजे की हळूवार असा सुवास वगैरे येत होता आणि असे काही सर्व काही म्हणजे होत होतं बघा. आज असं माझ्यासोबत घडत होतं. आणि तर हे बघा, मग मी अशा प्रकारे सगळे नैवेद्य वगैरे भरून घेतले मैत्रिणींनो. सगळं ताट वगैरे भरून घेतलं, देवाचं वेगळं भरून घेतलं आणि त्यानंतर लक्ष्मी आईचं भरून घेतलं वेगळं आणि स म्हणजे स्वामी महाराजांचं वेगळं भरून घेतलं मैत्रिणींनो. तर हे बघा, हा एक भक्ती मार्गाचा म्हणजे म्हणतात ना, ही एक भक्तीच आहे देवासाठी आपण केलेली, नैवेद्य वगैरे दाखवणे वगैरे म्हणतात ना. तर हे बघा, मग मी अशा प्रकारे तूप वगैरे घालून घेतलं मैत्रिणींनो त्याच्यावरती आणि म्हटलं चला आता देवाला वगैरे आपण नैवेद्य दाखवून घेऊया. आणि हे बघा, मग मी देवाला वगैरे असा अशा प्रकारे नैवेद्य दाखवला मैत्रिणींनो. आरती वगैरे करून घेतली देवाची आणि देवाच्या ताटाला पाणी वगैरे फिरवलं मैत्रिणींनो. नैवेद्य समर्पयामी अशा प्रकारे म्हटलं. आणि हे बघा किती छान असं दिसत होतं. तर तुम्हाला कसं वाटत आहे मैत्रिणींनो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी आंब्याचे फांटे वगैरे लावले होते आणि मग मी आता म्हटलं चला, हे वरती कोल्हापूर आईची लक्ष्मीची फोटो आहे, मग त्यांना पण आज हार वगैरे घालून घेतला होता मैत्रिणींनो. आणि मग हे बघा, इकडे अशी पूजा वगैरे मांडली होती कलशाची वगैरे. मग म्हटलं चला आता महाराजांना दिवे वगैरे लावूयात आणि नैवेद्य वगैरे दाखवून घेऊयात. तर हे बघा, मी ते माझ्याकडे आईस्क्रीमचे बाउल्स वगैरे होते मैत्रिणींनो, मग मी त्यामध्ये स्वामी महाराजांना आज दिवे वगैरे तयार केले होते. ते आज पौर्णिमा पण आहे म्हटलं, दत्त जयंती, तर तुम्ही बघू शकता.
आणि मग मी नैवेद्य वगैरे ठेवला मैत्रिणींनो. आणि आज देवापुढे काही मागितलं नाही, आज फक्त आणि फक्त धन्यवाद म्हटलं आहे. स्वामी तुम्ही आहात म्हणून सर्व काही आहे. आज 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 घरात एक वेगळीच पवित्र अशी ऊर्जा पसरली होती. कामाचा थकवा मिटला होता आणि मन एकदम हलकं झालं होतं. स्वामींचा आशीर्वाद कायम राहो हीच प्रार्थना करेन मी आज स्वामीचरणी. तर कसा वाटला माझा vlog? श्री स्वामी समर्थ.